नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, आर टी ई म्हणजेच राईट टू एज्युकेशन. या आर टी ई अंतर्गत लहान मुलांना मोफत शिक्षण दिलं जातं. यामध्ये पहिली असेल nursery, junior, senior K G. यामध्ये प्रायव्हेट शाळेंमध्ये मोफत शिक्षण मिळतं. तुम्हाला कोणतीही फीस भरावी लागत नाही. आता ही आर टी ई ॲडमिशनची प्रोसेस यावर्षी मात्र लवकरच सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आता ऑनलाईन जे अर्ज आहेत आर टी ई ॲडमिशनचे उद्यापासून म्हणजे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहेत. त्यापूर्वी या ॲडमिशनसाठी कोण पात्र आहे, कोण अर्ज करू शकतो, वयाची अट काय आहे, म्हणजे एज क्रायटेरिया काय राहील, तसेच यामध्ये कोणकोणते कागदपत्र तुम्हाला तयार ठेवायचे आहेत, संपूर्ण माहिती ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगणार आहे. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर भेटत राहतात. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालयातर्फे तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही नोटीस काढण्यात आलेली आहे. तुम्ही इथे पाहू शकता, ज्यामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिक्षण हक्क अधिनियमानुसार दुर्बल व वंचित घटकांकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश प्रक्रियाबाबत सुधारित सूचना. आता काय सूचना आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर तुम्हाला माहीतच असेल, आर टी ईमध्ये स्वयं अर्थसहाय्य शाळा असतात, तसेच विना अनुदानित शाळा असतात, म्हणजेच खाजगी शाळा तसेच पोलीस कल्याणकारी शाळा विना अनुदानित असतात आणि महानगरपालिकेमधल्या शाळा ज्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा असतात, यामध्ये आर टी ई पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया ही ऑनलाईन राबवण्यात या संदर्भातली नोटीस आहे. आता याचं जी काही प्रक्रिया आहे ऑनलाईन अर्ज मागवण्याची जी प्रक्रिया म्हणजेच ऑनलाईन अर्ज कधी सुरू होणार आहेत ते इथे पाहू शकता. चौदा एक दोन हजार पंचवीस ते शेवटची तारीख सत्तावीस एक दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज सुरू होणार आहेत. ऑनलाईन अर्ज सुरू झाल्यावरती आपल्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ पडणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे येणारा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. आता ऑनलाईन अर्ज जो आहे तो तुम्हाला कुठे करायचा आहे, तर इथे साईट पहा, वेबसाईट आहे student dot Maharashtra dot G O V dot in A D M portal या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. या नोटीसमध्ये महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. वंचित घटक कोणकोणते आहेत आणि त्या कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये येतात ते येथे दिलेले आहेत. त्यानंतर तसेच यामध्ये जे बाकीचे आहेत म्हणजेच ओ बी सी आणि ओपन, त्यांना मात्र वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असणे गरजेचे आहे आणि ते आर्थिक दुर्बल घटकांमध्ये येतात असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्ज भरताना तुम्ही जास्तीत जास्त दहा शाळांची निवड करू शकता. पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून जे घरापर्यंतचं अंतर आहे ते व्यवस्थित निश्चित करायचं आहे. अर्ज कसा भरायचा असतो तो उद्या तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटेल. अजून काही महत्त्वपूर्ण जे पॉईंट आहेत ते तुम्हाला या पी डी एफमध्ये या नोटीसमध्ये दिलेले आहेत. तर पी डी एफ तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल आणि ही पी डी एफ तुम्हाला लवकरात लवकर डाउनलोड करून सगळे पॉईंट, एक एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो इथे वाचून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच ऑनलाईन अर्ज हा उद्या करायचा आहे. या व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण पॉईंट जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहेत, ज्यामध्ये हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे. यापूर्वी आर टी ईमध्ये ज्यांनी प्रवेश घेतला असेल त्या अंतर्गत आता शाळेत प्रवेश घेतला असेल तर सदर बालकाला पुन्हा अर्ज करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अर्ज करताना तुम्ही एकच अर्ज व्यवस्थित पद्धतीने करायचा आहे. एकापेक्षा जर अधिक अर्ज तुम्ही भरला म्हणजे दोन अर्ज तीन अर्ज असे केले तर एकही अर्ज लॉटरीमध्ये विचारात घेतला जाणार नाही, तुमचा अर्ज बाद केला जाईल, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे, पालकांनी कोणत्याही प्रकारची कागदपत्रे ऑनलाईन अपलोड करायची नाहीत. जेव्हा तुमचा आर टी एमध्ये नंबर लागेल, लॉटरीमध्ये नंबर लागेल, तेव्हाच तुम्हाला जी कागदपत्रे आहे ती घेऊन जे काही शाळा आहेत त्याच्यामध्ये तिथे जाऊन जमा करायची असतात. ऑनलाईन कोणतीही अपलोड करायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. या आर टी ई प्रवेश प्रक्रियेमध्ये तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जवळ असणे गरजेचे आहे ते लक्षात ठेवा. पहिलं म्हणजे तुमचा निवासी पुरावा, हा ॲड्रेस प्रूफ तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. त्यामध्ये तुम्ही पुराव्यामध्ये रेशन कार्ड देऊ शकता. रेशन कार्ड नसेल तर ड्रायव्हिंग लायसन्स आणि ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर वीज देयक म्हणजे लाईट बिल आणि लाईट बिलसुद्धा नसेल तर टेलिफोन बिल आणि टेलिफोन बिल नसेल तर प्रॉपर्टी टॅक्स किंवा घरपट्टी नसेल तर मतदान ओळखपत्र आणि मतदान ओळखपत्र जर नसेल तर पासपोर्ट किंवा बँकेचे पासबुक, या सगळ्यांपैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि यापैकी कोणतंच तुमच्याकडे नसेल तर निवास ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्ही रेंट ॲग्रीमेंट दिलं तरी चालणार आहे.
तसं इथे सांगितलं आहे. म्हणजेच पालक कधी कधी बाहेरगावी राहतात आणि तिथे त्यांच्याकडे कोणताही पुरावा राहण्याचा नसतो, तर त्यामध्ये पहा, नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येणार आहे. फक्त हा भाडे करार ऑनलाईन असणं गरजेचे आहे आणि तो कमीत कमी अकरा महिन्याचा म्हणजे रजिस्टर रेंट ॲग्रीमेंट तुम्हाला काढावा लागेल. शेजारील महाई सेवा केंद्र किंवा जिथे रेंट ॲग्रीमेंट काढतात तिथे जाऊन ऑनलाईन पद्धतीने रेंट ॲग्रीमेंट काढून घ्या, जे रजिस्टर असणं गरजेचे आहे आणि कमीत कमी अकरा महिन्याचं असणं गरजेचे आहे. त्यानंतर दुसरं कागदपत्र आहे ते म्हणजे जन्मतारखेचा पुरावा, ज्यामध्ये ग्रामपंचायत असेल, महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल यांचा दाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट तुम्ही इथे द्यायचा आहे. जन्माचा दाखला इथे तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र आहे ते म्हणजे सामाजिक वंचित जात संवर्गातले जे काही मूल आहेत त्यांच्या पालकाचा जातीचा दाखला असणं गरजेचे आहे. इथे पहा, जातीचा दाखला जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी जातीचा दाखला मॅन्डेटरी आहे. परराज्यात जर जातीचा दाखला असेल तर तो येथे ग्राह्य धरण्यात येणार नाही. आपल्याच महाराष्ट्र राज्याचा जातीचा दाखला जे कॅटेगरीमध्ये येतो त्यांना इथे देणे बंधनकारक आहे. हा दाखला वडिलांचा सुद्धा चालेल किंवा बालकांचा सुद्धा चालणार आहे. पालकांचा म्हणजे इथे लहान मुलाचा काढला असेल किंवा वडिलांचा असेल तर तोच जातीचा दाखला येथे ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचं कागदपत्र आहे जे आर्थिकदृष्ट्या कॅटेगरी दुर्बल आहेत, जे दुसऱ्या कॅटेगरीमध्ये येतात म्हणजे ओपन वगैरे, त्यांना मात्र येथे उत्पन्नाचा दाखला हा लागणार आहे. यामध्ये तुम्ही दोन हजार तेवीस चोवीस किंवा चोवीस पंचवीसचा या एक लाखापेक्षा जो काही वार्षिक उत्पन्न आहे तो तहसीलदाराचा दाखला हे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा दाखला, सॅलरी स्लिप, कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. उत्पन्नाचा दाखला नसेल तर पगाराचा दाखला म्हणजे सॅलरी स्लिप किंवा कंपनीचा किंवा मालकाचा दाखला ग्राह्य धरण्यात येणार आहे. ज्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल कॅटेगरीमध्ये येतात, जे ओपन कॅटेगरीमध्ये येत असतील त्यांच्यासाठी उत्पन्नाचा दाखला येथे लागणार आहे आणि एस सी एस टीसाठी मात्र उत्पन्नाचा दाखला लागणार नाही. तर ही सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. आता जे काही लहान मुलं असतील ते अपंग वगैरे असतील तर ते दिव्यांग असतील तर त्यांना चाळीस टक्के कमीत कमी इथे अपंग असणं गरजेचे आहे आणि त्यांच्याकडे प्रमाणपत्र असणं गरजेचे आहे. त्यानंतर जे काही अनाथ बालके असतील त्यांचे सुद्धा आवश्यक कागदपत्रे वगैरे लागतील, जे समितीपत्र वगैरे हमीपत्र तुम्ही देऊ शकता. बाकीचे जे काही अदर बाकीचे असतील त्यांचे याच्यासाठी विधवा, घटस्फोटित, आई अथवा वडील असेल यापैकी जर पर्याय निवडला तर त्या संदर्भातली सुद्धा माहिती इथे देण्यात आलेली आहे. हे तुम्ही सगळी वाचून घ्या. महत्त्वाची कागदपत्र मी तुम्हाला सांगितलेली आहेत.
आता आपण जे काही पॉईंट पाहिले ते आपण थोडक्यात आता शॉर्टकटमध्ये समजून घेऊयात. पहिला पॉईंट, आर टी ई अंतर्गत तुमच्या पाल्याला शाळेमध्ये मोफत प्रवेश भेटतो. यामध्ये कुठलेही शुल्क आकारले जात नाही. एस सी एस टी जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल तर उत्पन्न दाखले, उत्पन्नाच्या दाखल्याची गरज लागणार नाही. त्यानंतर खुल्या वर्गासाठी वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत असावे, म्हणजे जे ओपन कॅटेगरीमध्ये येतात, खुल्या वर्गात येतात त्यांना येथे एक लाखाच्या आतमधला उत्पन्न दाखल्याची आवश्यकता लागणार आहे. त्यानंतर ॲडमिशनचे जे काही सीट आहेत ते उपलब्ध होतील आणि याची पालकांनी नोंद घ्यायची आहे. आर टी ई शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत आरक्षित जागेवरती आर्थिक व सामाजिक दुर्बल घटकांसाठी ही आर टी ईची प्रक्रिया राहणार आहे. आवश्यक कागदपत्रे मी आत्ताच तुम्हाला सांगितली, ज्यामध्ये रहिवासी पुरावा एक लागतो, ज्यामध्ये तुम्ही आधार कार्ड, पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र, बिल यापैकी देऊ शकता आणि ते नसेल तर रेंट ॲग्रीमेंट देऊ शकता. त्यानंतर जन्माचा दाखला, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो असेल तर ठेवा, नाहीतर नाही लागणार. फॉर्म भरताना काही गरज नाही. जातीचा दाखला, जे काही एस सी एस टी आहेत त्यांना इथे जातीचा दाखला जे कॅटेगरीमध्ये येतात त्यांना इथे लागेल. ओपन ओ बी सी एक लाखाच्या आतमधील उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. महत्त्वपूर्ण पॉईंट तुम्हाला समजले असतील. आता वयाची काही अट आहे, ती वयाची अट इथे आपण थोडक्यात समजून घेऊयात. आता वयाची अट या टेबलमध्ये तुम्ही पाहू शकता, म्हणजेच इथे वय किती लागणार आहे तर इथे पहा, पहिला आहे प्ले ग्रुप नर्सरी, यासाठी वयोमर्यादा काय आहे, एक जुलै दोन हजार एकवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस या कालावधीमध्ये तुमच्या मुलाचं तीन वर्ष इथे कंप्लीट असणं गरजेचे आहे. कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त असतं चार वर्ष पाच महिने तीस दिवस. जर इथे प्ले ग्रुप किंवा नर्सरीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यानंतर ज्युनियर के जीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर एक जुलै दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये कमीत कमी चार वर्ष, जास्तीत जास्त पाच वर्ष पाच महिने तीस दिवस. तसेच सिनियर के जीला ॲडमिशन घ्यायचं असेल तर एक जुलै दोन हजार एकोणीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस यामध्ये पाच वर्ष कमीत कमी आणि जास्तीत जास्त सहा वर्ष पाच महिने तीस दिवस. त्यानंतर चौथा आहे इयत्ता पहिली, एक जुलै दोन हजार अठरा ते एकतीस डिसेंबर दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये कमीत कमी सहा वर्ष पूर्ण असणे गरजेचे आहे. जास्तीत जास्त सात वर्ष पाच महिने तीस दिवस. हे झालं वयाचं संपूर्ण क्रायटेरिया. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. तसेच ज्यामध्ये वयाचा काय प्रकार आहे हा संपूर्ण सुद्धा तुम्हाला समजला असेल. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आपल्या सर्व पालकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.